लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मला वाटत नाही की याच्यामध्ये कोणाचं त्याच्यामध्ये राजकारण आहे की कुणी याला अडव अडवलेलं आहे. पण ज्या पद्धतीने गतीने या- याचा निर्णय व्हायला पाहिजे होता तो निर्णय होत नाही, ही माझी सुद्धा खंत आहे.
निवडणुका जवळ आल्या की प्रत्येक समाज आरक्षणाकरता वेगवेगळ्या आंदोलनं उभारतो असं वाटतंय का?
नाही, हा निवडणुकीचा मुद्दा नाही आहे. धनगर समाजाचे हे गेले पाच वर्ष आपण पाहतोय की आज निवडणूक आल्यात म्हणून ही म- ही सगळी म- मा- अं, माणसं आरक्षणाबद्दल आता गणेश कचरे हे लो- म- म- लोणंदला ब अनेक दिवस आंदोलन केलं. यातल्या अनेक लोकांनी अनेक वेळा याच्यावर आंदोलन केलेली आहेत. निवडणुकीचा पुरत अं, हा मुद्दा म्हणून पुढं आलेला नाही आहे किंवा यांना कोणी असं मिसगाईड पण करत नाही यांनी- आणि यांचं कुणाला यांना दोष देणं यांचं काम नाही. सरकारच्यावर टीका करण्यासाठी मंडळी या ठिकाणी आरक्षणाचा वापर करत नाही. यांच्या जातीला आरक्षण मिळावं, यांच्या येणाऱ्या समाजाची उन्नती व्हावी याच्यासाठी ही मंडळी या ठिकाणी, म्हणून मी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेलो आहे.
आज तोडगा निघेल का यांचा?
आज अ, समितीचं गठन झालेलं आहे, एक एक सूत्रीय समितीचं गठन झालेलं आहे. तोडगा आज निघेल का नाही माझी अजून कोणाशी वरती चर्चा झालेली नाही. चर्चा झाली की सांगतो मी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.